धक्कादायक! जावायाला विजेचा शॉक देऊन संपवलं, सासरच्या लोकांनी घडवलं भयंकर कांड. सासरच्या मंडळीने विजेचा शॉक देऊन जावयाची हत्या केल्याची धक्कादायक घटना सोमवारी दिनांक बारा ऑगस्ट रोजी सकाळी उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी पत्नीसह तिघांवर गुन्हा दाखल केला असून वसंत उर्फ सागर प्रभाकर भके वय बत्तीस वर्ष वर्ष असं मृत तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार वसंत उर्फ सागर कुडाळ सागर हा कुडाळ तालुक्यातील माणगाव तळेवाडी येथील रहिवासी आहे. मंगळवारी त्याचा मृतदेह सासरवाडी येथील एका नर्सरीत आढळून आला. आपल्या भावाची त्याच्या सासरच्या मंडळीने विजेचा शॉक देऊन हत्या केली असा आरोप मृत वसंत भगे यांनी के यांच्या भावाने केला. या संदर्भात त्याच्या भावाने वेंगुर्ले पोलिसात तक्रार देखील दाखल केली आहे. दिलेल्या तक्रारीनुसार वसंत भगे याला त्याची पत्नी नूतन शंकर गावडे हिने सोमवारी रात्रीच्या सुमारास आडेली सातेरी गाळू येथे राहत्या घराजवळ बोलून घेतले. संशयित आरोपींनी वसंतला मारण्यासाठी त्याच्या घराच्या कंपाऊंडभोवती विद्युत तारांचे जाळे तयार करून ठेवले. वसंत हा पत्नीच्या बोलण्यावरून सासरवाडीला गेला असता त्याचा स्पर्श हा विद्युत तारांना झाला. यामुळे शॉक लागून वसंतचा मृत्यू झाला आहे. या दरम्यान वसंत आणि त्याची पत्नी नूतन यांच्यामध्ये नेहमीच वाद व्हायचे. या वादामधूनच त्याची हत्या केली असा संशय मृत तरुणाच्या भावाने व्यक्त केलेला आहे. या प्रकरणी vengurla पोलिसांनी वसंत भगे याची पत्नी नूतन, सासरे शंकर गावडे आणि सासू पार्वती शंकर गावडे यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून तिघांनाही चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे.